श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नवीन इंग्रजी वर्ष दोन हजार चोवीसचे स्वागत पुढील सेवा करून करावे. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की नवीन वर्ष आता सुरू होणार आहे आणि हे येणारे नवीन वर्ष आनंदाचे जावे आणि या नवीन वर्षामध्ये आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी यासाठी आपल्यातील अनेक जण खूप मेहनत घेत असतात. आपण या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी ज्या काही गोष्टी करतो त्याचा संपूर्ण प्रभाव, त्याचा संपूर्ण परिणाम वर्षभर आपल्यावर पडत असतो. म्हणूनच या दिवशी अनेक जण देवी देवतांचे दर्शन घेतात, त्यांची सेवा करतात, त्याचबरोबर नवनवीन गोष्टी या दिवशी खरेदी केल्या जातात. कारण या दिवशी आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त झाले तर त्यामुळे आपल्याला वर्षभर काहीच कमी पडत नाही. आपल्या घरावर आणि आपल्यावर कधीही कोणतेही संकट येत नाही आणि म्हणूनच आपणही या पहिल्या दिवशी अशी काही कामे आहेत जी नक्कीच केली पाहिजेत. त्यामुळे देवी देवतांचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर अशीच सेवा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही सेवा जर आपण आपल्या घरामध्ये या एक जानेवारीच्या दिवशी केली तर त्यामुळे याचा फायदा आपल्याला संपूर्ण वर्षभर होईल. आणि त्याचबरोबर ही जी सेवा या एक जानेवारीच्या दिवशी आपण करणार आहोत ही सेवा आपल्या स्वामी समर्थ महाराजांची आहे आणि म्हणूनच आपल्याला संपूर्ण वर्षभर या सेवेमुळे स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्यावर आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर येणाऱ्या प्रत्येक अडचणीतून, येणाऱ्या प्रत्येक समस्येतून स्वामी आपले नक्कीच रक्षण करतील. कोणती कोणती आहे ही स्वामी सेवा जी आपल्याला एक जानेवारीच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायची आहे आणि कोणकोणत्या गोष्टी या स्वामी सेवेमध्ये आपल्याला करायच्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊया. पुढे जाण्याआधी चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर ही सेवा घरामध्ये असणारी कोणतीही व्यक्ती करू शकते आणि आपल्याला ही सेव ही स्वामी सेवा एक जानेवारीच्या दिवशी सकाळच्या व संध्याकाळच्या वेळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा करायची आहे. दिवसभरात ते रात्री झोपेपर्यंत कधीही ही सेवा करू शकता. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे एक, श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत एक पारायण, दोन, श्री स्वामी समर्थ जप अकरा माळ, तीन श्री दुर्गा सप्तशती पाठ एक पारायण. चार नवार्ण मंत्र जप किमान अकरा वेळा. पाच गायत्री मंत्र जप किमान अकरा वेळा. सहा श्री शाबरी मंत्र जप किमान अकरा वेळा. सात श्री महामृत्युंजय मंत्र किमान अकरा वेळा. आठ श्री दत्त महाराज बीज मंत्र किमान अकरा वेळा. नऊ श्री विष्णू गायत्री किमान अकरा वेळा. यानंतर वर्षभर आरोग्य प्रकृती ठणठणीत राहावी व शरीर निरोगी राहण्यासाठी शंकराच्या पिंडीवर किंवा रुद्र यंत्रावर मराठी किंवा संस्कृत रुद्र व महामृत्युंजय मंत्र व कवच व शिवमहिम्न स्तोत्र म्हणून अभिषेक करून ते तीर्थ घ्यावे. आरोग्यम धनसंपदा. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्रावर श्रीसुक्त, ललिता सहस्त्रनाम, षोडशी मंत्र, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री मंत्र व कुबेर गायत्री मंत्र हा जप करून अभिषेक करून पांढरी फुले वाहावीत. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर श्रीसुक्त, पुरुषसूक्त, पवमान सुक्ताचा अभिषेक करावा व कुबेर यंत्रावर विष्णू गायत्री व कुबेर गायत्री मंत्राचा अभिषेक करावा. अब्जचंडी अंतर्गत आपला शंभर कोटीचा ग्रहपाठ अजून अपुरा आहे, तो पंच्याऐंशी कोटी पाठापर्यंत येऊन पोचलेला आहे. उर्वरित प्रत्येकी पंधरा कोटी दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र सारामृत व रुद्र याचे पाठ पूर्ण करायचे आहेत. तरी सर्व सेवेकऱ्यांनी या सेवेचा ध्यास घेऊन गुरु गुरुमाऊली यांचा राष्ट्रसेवेचा हा संकल्प पूर्ण करण्यासाठी सेवा करावीच करावी. तर अशा सोप्या पद्धतीने ही स्वामी सेवा आपल्याला एक जानेवारीच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायची आहे. तर तुम्हीही या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक जानेवारी या एक जानेवारीला एक स्वामी सेवा तुमच्या घरामध्ये नक्की करून पहा. यामुळे साक्षात स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि त्याचबरोबर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर येणाऱ्या प्रत्येक संकटातून स्वामी तुमचे नक्की रक्षण करतील. तर अशा सोप्या पद्धतीने अशी ही एक छोटीशी स्वामींची सेवा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा व तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा.